दत्तात्रय भरणे यांचे स्पष्ट आरोप केला की माझा कार्यकर्ता त्यांनी शोधून शोधून संपवण्याचा कट केला. नेमकं काय गल्लत आहे, नेमकं काय प्रकार आहे?
नाही, प्रत्येकाची राजकारणात कार्यपद्धती असते. आता माझी कार्यपद्धती ही सगळ्याला बरोबर घेऊन जायची, नवे जुने याचा उत्तम संगम राखण्याची, बरोबर. मी असंख्य कार्यकर्ते टोकाचा मतभेद असलेले सुद्धा मी माझ्यापाशी घेऊन पुढे घेऊन गेलोय. हे उदाहरणं सांगायला झालं तर खूप सांगता येतील, त्याबद्दल वाद नाही, पक्ष वाढवायलाच पाहिजे. पण या ठिकाणी ज्या पद्धतीचं राजकारण मला वाईट या गोष्टीचं वाटतं हे झालं, मी माझी पार्टी माझ्याबरोबरचं 75,000 मतदान होतो, त्याच्याकडं कुणाचं लक्षच नाही. म्हणजे मी बोलतोय पोटतिडकीनं, ही एवढं मतदान मी एखाद्या पक्षात पूर्ण विलीन करतो, त्या पक्षात संघटनाच मानतो, माझा गट अस्तित्वच ठेवत नाही गटाचं, आणि इतकं प्रामाणिकपणे काम करतो की तुमच्या असलेल्या पक्षाचे जुने, या राष्ट्रवादी पक्षाचे जुने हे अनेक गोष्टीमध्ये राष्ट्रवादीचं सहकार्य घेणारे आणि यांचे जवळचे सहकारी हे ऐन निवडणुकीच्या वेळेला ह्यांना सोडून जातात. असं 3 निवडणुका बघितल्यात सगळ्या तालुक्याने. मग हे सगळे सोडून जातात तरी माझ्यासारखा कार्यकर्ता चिवटपणाने तुमच्या पाठीशी उभा राहतो आणि हे सगळं मतदान तुमच्याकडे वळवून तुम्हाला निवडून आणण्यामध्ये मी म्हणत नाही माझ्या एकट्याचा, तो पवार साहेब दादा वगैरे पक्षाचा सगळ्यांचा, पण ह्या तालुक्यामध्ये बाकी सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये, मामांच्या कार्यकर्त्यामध्ये माझा सिंहाचाच वाटा होता, हे कुणी मान्य करतं? मग मी काय चूक केली? जे छोटे मोठे फाटके तुटके गोरगरीब गावागावातले कार्यकर्ते, गारटकरचा आहे त्याला दुय्यम वागणूक, गारटकरचा आहे त्याचं हाणून पाडा काम, आणि हे अनेक वर्ष मी पाहतोय. एकीकडं मी मदत करतोय आणि दुसरीकडनं ही बाजू, आणि समोर आलं तर नुसतं गोड बोलायचं, मी त्यातलं नाहीच, तो मी नव्हेच. मला ही भूमिका आवडत नाही. जर करायचं ना तर उघडपणे सांगा, तो कार्यकर्ता चुकलाय, त्यांनी माझ्या विरोधात काम केलंय, तो नालायकच आहे, तो बदमाशच आहे, पटवून द्या. तुम्ही काय, मी गाव घालतो पहिला. पण जर सामान्य कार्यकर्ता चांगला कार्यकर्ता आहे, तो फक्त गारटकरचा आहे म्हणून जर तुम्ही संपवणार असाल तर हे आज ह्या निवडणुकीत पाहिलं लोकांनी की इथं सहज सहज नगराध्यक्ष राष्ट्रवादीचं निवडून येत होता. माझं तर त्याच्या पुढे जाऊन मत आहे, आम्ही सगळे एकत्र एका बाजूला राहत होतो तर हा उमेदवार रिंगणात सुद्धा आला नसता. तरी देखील हे जे घाट घातलाय ते या उमेदवाराच्या प्रेमाखातर नाही, राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष करायचा म्हणून नाही, इथं गारटकरच संपवायचा. एक घाव दोन तुकडे, एका दगडात चार चार पक्षी मारायचे. आता मी काय बोळ्यान दूध पित नाही. मी 45 वर्ष राजकारण करतो, तुम्ही करताय. त्याच्या आधी 10-15 वर्ष मी राजकारणाला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मला सगळ्या गोष्टी कळतात. ते मला काही कुणी भडकवलंय, कुणी काहीतरी मला चुकीचं सांगितलंय, मला काहीतरी पुढे जाऊन करायचंय असलं मुळीच हेतू नाही. मी मागच्या 10-15 दिवसापर्यंत अख्खा जिल्हाभर फिरून अजितदादांचं कौतुक, पक्षाचं कौतुक सांगत फिरलेलो आहे. डोक्यात जर काय असतं तर हे केलंच नसतं. पदवीधरची नाव नोंदणी या जिल्ह्यामध्ये, 5 जिल्ह्यातल्या पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 55-60 हजार पहिल्या टप्प्यामध्ये मी करून घेतलेली आहे. पक्षाचं हित काय असतं ते आम्ही लोकांना समजून सांगतोय आणि पक्ष या ठिकाणी आमचाच घात करतोय हे मला पटत नाही. मला समोर न येऊन माझ्यावरती वार करा, मला मागणं येऊन वार केलेलं मला पसंत पडत नाही.
दादा.